उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल, नाशिक यांनी जागतिक ट्रॉमा दिनानिमित्त ट्रॉमा आणि ॲक्यूट सर्जरी विभागातील प्रगत सुविधा अधोरेखित केल्या. डॉक्टर शेखर चिरमाडे, वरिष्ठ मेंदू व मणका शल्य चिकित्सक यांच्या नेतृत्वाखालील संरचित ट्रॉमा प्रतिसाद प्रणालीने नाशिकमध्ये नवा मापदंड निर्माण केला आहे. हॉस्पिटलचे 24/7 trauma centre neurosurgery, orthopaedic, general surgery, plastic surgery, critical care व फिजिओथेरपी विभागाच्या सहकार्याने हे कार्यरत आहे. ऑर्थोपेडिक्स विभागाचे नेतृत्व डॉक्टर सागर काकतकर, डॉक्टर जयेश सोनजे, डॉक्टर श्रीकांत जाधव व डॉक्टर राहुल सुपे करत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक रुग्णांनी पुन्हा चालण्याचे व आत्मविश्वासाने जगण्याचे स्वप्न साकारले आहे. यावेळी हॉस्पिटलच्या वतीने रस्ते सुरक्षेचे नियम पाळा, इजेला दुर्लक्ष करू नका, ट्रॉमामध्ये वेळच जीवन ठरवते असे आवाहन केले.
त्याकडं हे युद्धामध्ये जिवंत राहण्यासाठी. आणि हे वेपन जर तुम्ही वापरलं नाही तर वॉरियर विदाऊट वेपन, तो वॉरियर विदाऊट वेपन युद्धामध्ये जगल का? जगू शकत नाही. ज्या वॉरियरकडे वेपन नाही तो वॉरियर युद्धात जगू शकत नाही. तसं ज्या चालकाकडे हेल्मेट आणि सीटबेल्ट नाही तो जगूच शकत नाही. मी स्वतः बघितले, मी हजारो अपघात अटेंड केले, हजारो. मी 2009 पासून ट्रॅफिकमध्ये कसारा घाटामध्ये होतो. पूर्ण नाशिक रेंज 5 जिल्ह्याचा मी ट्रॅफिक इन्चार्ज होतो. PI AC traffic होतो, ACP traffic होतो. नाशिक शहरातील संपूर्ण शहराचा एरिया माझा पिंजून झाला ट्रॅफिकमध्ये. युनिट 1 झालं, 2 झालं, 3 झालं, आता 4 आहे नाशिक रोडला.
सर, पण युद्धभूमीवर एवढे खड्डे.
ते सांगता एक एक मुद्दा की तुमच्या मुद्द्यावर येणार. आता अपघात का होतात? अपघात होण्याची मूलतः कारणं 4 आहेत. संपूर्ण कारणं जर समराईज केले तर 4च कारण आहे. पहिलं कारण आहे रस्ता, तुमचं उत्तर. दुसरं कारण आहे वाहन चालक, जो 70% कारणीभूत असतो अपघाताला. तिसरं कारण आहे स्वतः वाहन, म्हणजे फॉल्टी वाहन सुद्धा अपघाताला कारणीभूत होतो. आणि चौथं कारण आहे नैसर्गिक परिस्थिती, जी आपल्या हातात नाही पण आपण टाळू शकतो. आपल्या हातात नाही, समजा घाटामध्ये दरड कोसळते, आपल्याला माहीत आहे ती बाजूने आपण जायचं नाही, त्या घाटातून जायचं नाही, ते आपल्या हातात आहे.